पाचशे व एक हजार रुपयांच्या नोटा अनपेक्षितपणे बंद करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला आणि देशभरात अचानक गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. मात्र या निर्णयाचं सर्वसामान्यांसह इतरांनी स्वागत केलंय. मात्र शंभराच्या नोटा जवळ नसल्यानं अनेकांना पळापळ करावी लागली. तर खिशात पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा असूनही त्यांचा काहीच उपयोग नसल्याचं अनेकांनी बोलून दाखवलं. यावर पर्याय म्हणून ए टी एम पुन्हा सुरू झालेत. S B I, I D B I, I C I C I बँकांचे ए टी एम दुपारपासून पैसे भरण्यासाठी व काढण्यासाठी लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. कोणत्याही गोंधळाविना लोक पैसे काढताना दिसून आले. आज ए टी एममधून पन्नास व शंभराच्या तर दोन हजारच्या नोटा निघत असून पैसे मिळत असल्याचं नागरिकांमधून प्रसन्नतेचं वातावरण निर्माण झालंय व नागरिकांची चिंताही कमी झाली आहे.
मग मी ताबडतोब येऊन एक शंभरच्या नोटा मिळतात का पाहण्यासाठी आलो इथं आणि हे सुरू आहे ही मला खात्री झाल्यानंतर मी विड्रॉल केले. आता मला दोनशे रुपये मिळा दोन हजार रुपये मिळाले.
फक्त शंभराच्याच नोटा आहेत.
सगळ्या शंभराच्याच नोटा आलेल्या आहेत आणि मला मी सॅटिस्फाईड आहे त्याबद्दल.
ए टी एम सुरू झालेले आहेत.
हो, ॲक्सिस बँकेच्या म्हणजे सर्व्हिसबद्दल मला फार खात म्हणजे आनंद आहे त्यांच्यावर.
माझं नाव विनय पवार. आज सकाळी ए टी एम चालू झालं तर कळाले. आलो, ॲक्सिस बँकेचं फक्त सुरू आहे, बाकी बँकेचे आमच्या बँकेचे बंद आहेत. दोन कार्ड आहेत खरं, पण इथे आलो तर फक्त लाईन होती. तर फक्त ज्यांचे ॲक्सिस बँकेचे कार्ड आहेत त्यांचेच फक्त विड्रॉल झाले. दोन कार्ड आहेत, दोन ट्रान्झॅक्शन दिसत आले, पण पैसे तर काय का निघाले नाहीत. बहुतेक मग माझ्या मते ज्यांचे ॲक्सिस बँकेचे आहेत त्यांचेच होते, बाकीच्यांचे ट्रान्झॅक्शनच होत नाहीत. माझ्या मागे लाईन होती, सगळेजण गेले.
अन्य बँकांचे ए टी एम चालत नाहीत.
नाही चालत आहे. ते काय दोन दोन स्लिप्स आहेत, ट्रान्झॅक्शन एरर कोड येतो.